नमस्कार मंडळी, मी योगेश घाडी, Kokan Pravas या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, शिगमोत्सवाची धामधूम सर्वत्र चालू आहे आणि काल आपण बघितलं की होळी पारंपरिक पद्धतीने कशी तोडतात आणि ती कशी घेऊन येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ती होळी कशी उभी करतात. आपली होळी ही तीन झाडापासून बनवलेली असते. आंब्याचं झाड, सागवान आणि बांबू या तीन झाडाच्या जोडाने ही होळी बनवली जाते. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. मे बी ही होळी देवगड तालुक्यातील सर्वात उंच होळी आहे आणि ऐंशी फुटापर्यंत ही उंच असते. होळी उभी करण्याचा मान हा जामसंडे कट्टा येथील गाबीत समाजाला असतो. तर व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत राहतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. तर मग तर तुमचा जास्त वेळ न घेता आता आपण जाऊया थेट आपल्या मंदिरापाशी आणि तिथे होळी उत्सव उभी करण्याचा उत्सव आता थोड्याच वेळात आता चालू होणार आहे. तर मंडळी, आपण आता आलो आहोत जामसंडे दिर्बादेवी मंदिराजवळ आणि दिर्बादेवी मंदिराजवळ आता होळीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तत्पूर्वी इकडे आता गाबीत समाज आहे कट्ट्याचा, कट्टेगावचा, तो आता इकडे सर्व सजावट करत आहे होळीची. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपली ही होळी तीन झाडांनी जोडलेली असते. एक आंब्याचं झाड, एक सागवानाचं झाड आणि दुसरा बांबूचं झाड, असे तीन झाडं आहेत बघा. या झाडांनी ही जोडलेली होळी असते. तर मंडळी, आपल्यासोबत आता जामसंडे गावचे निलेश घाडी, जे गावराटीचं काम पाहतात, ते आपल्यासोबत आहेत. त्यांना आपण विचारूया जामसंडे गावचा शिगमोत्सव कसा साजरा केला जातो, त्यांच्याकडनं थोडक्यात थोडी माहिती घेऊया. तर रुपेश घाडी, कसं साजरा होतो शिगमोत्सव?
आपल्या या जामसंड्याचा शिगमोत्सव म्हणजे पहिल्यांदा शिगमोत्सव साजरा होण्याच्या आधी बारा पाच मानकरी मिळून देवीचा त्या शिगमोत्सवासाठी हुकूम घेतात आणि त्या देवीचा हुकूम झाल्यानंतर गावाघराची रखवाली झाल्यानंतर जे पारंपरिक पद्धतीप्रमाणे जे दोन मानकरी आहेत, धोपटे आणि अदम, हे बारावाडीमध्ये आपल्या होळीच्या होळीला येईल असे झाड म्हणजे आंब्याचं झाड पाहणी करण्यासाठी, टेहळणी करण्यासाठी ते तिथनं निघतात. आणि मग त्या दोन मानकऱ्यांचं काम आहे की आपल्या बारावाडीमध्ये आपल्या होळीसाठी योग्य आंबा कुठे आहे तो त्यांनाच फक्त माहिती असतो. आणि ज्या दिवशी होळी पौर्णिमा असते त्या पौर्णिमे दिवशी संध्याकाळी चार वाजता सर्व बारा पाच मानकरी मिळून ज्या ठिकाणी होळी बघितलेली असते त्या ठिकाणी ते जे दोन मानकरी आहेत, धोपटे आणि अदम, हे जेथे नेतील, ज्या वाडीवर नेतील तिथे बारा पाच मानकरी आणि सगळी रयत तिथे जाते आणि त्या ज्या वाडीवर होळी बघितली असते तिथे वाळी होळी तोडते. पण ही होळी तोडण्याच्या अगोदर आदल्या दिवशी होळीचं श्राद्ध म्हणून घातलं जातं. ते सालाबाद डाळप असतं, ते डाळप पण ज्या रीतिरिवाजाप्रमाणे होळीचं श्राद्ध म्हणतात. मग तो होळीचा श्राद्धाचा कार्यक्रम आदल्या दिवशी पौर्णिमेच्या आधी होतो आणि पौर्णिमे दिवशी ही होळी ज्या ठिकाणी वाडीवर बघ पाहिलेली असते त्या मानकऱ्यांनी तिथे हे रयत सगळी जाऊन ते तोडते. त्याच्यानंतर तिथे त्या वाडीवर वाडीच्या वतीने किंवा देवस्थानच्या वतीने जर वाडी त्यावरती घाल घालीत असेल जेवण तर ते घालतात, नाहीतर मग देवस्थान घालतं. मग ते जेवण नॉनव्हेज असतं. मग यंदा आज जो वार आला आहे गुरुवार आला आहे, मग सर्वांच्यामध्ये शाकाहारी जेवण घालण्यात आलं आणि ही यंदाची होळी ही वेळवाडीच्या ठिकाणी तोडण्यात आली. गजानन मालव गजानन मयेकर आज या ठिकाणच्या त्यांच्या घराच्या तिथे ती तोडण्यात आली. त्यांनी त्या वाडीच्या सर्व लोकांनी ग्रामस्थांनी सांगितलं की जी काही येणाऱ्या येणाऱ्या लोकांची ग्रा जेवणाची व्यवस्था आहे ती आम्ही करणार आहोत. आणि त्याप्रमाणे काल तो हा कार्यक्रम झाला आणि रात्री ही होळी ओढून सर्व बारा पाच मानकरी आणि होळी ओढण्याच्या आधी जे कट्ट्यावरचे जे काय गावी समाज मंडळी असतात त्यांचा तिथे मान असतो आणि त्या होळीला नथनी घालून आणि ते पहिल्यांदा बारा पाच मानकरी आणि ते कट्ट्यावरचे जे सर्व गावी समाज आणि असलेली सर्व मंडळी होळी ओढायला सुरुवात करतात आणि ती ओढत ओढत इथे गिरबादेवीच्या मंदिरापर्यंत आणून ठेवली जाते रात्र. ती आज रात्री साधारण बारा साडेबारा वाजता ती होळी आली, साडे अकरा वाजता आली, बारापर्यंत सगळा कार्यक्रम संपला. आणि काही काही वेळा दोन दोन तीन तीन वाजतात, पण यंदाची होळी जरा थोडी हलकी असल्यामुळे ती लवकरात लवकर आली. आता आज जो कार्यक्रम आहे, आता होळीच्या पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम, आज संध्याकाळी ही होळी आता तुम्ही मागे पाहतच असाल की कट्टा ग्रामस्थ जे आहेत गावी समाजाचे लोक, ते आता होळीला सजवणार आणि होळी सजवून ते उभी करून देणार आणि त्यांचा तो मान आहे. आणि त्यांच्याबरोबर आलेले ग्रामस्थ पण हात लावायला असतात, पण मेन जे काम आहे ते त्यांचं आहे. आणि ती होळी उभी झाल्यानंतर जो त्यांचा जो एक पारंपरिक असा विधी आहे की बारा पाच मानकरी ते होळीच्या तिथे येऊन पूजा करतात आणि ते पूजा करून झाल्यानंतर त्यांच्यावर जी होळीची सालं काढलेली असतात ती सालं त्या गावी समाजाच्या लोकांनी मारायची असतात. तो कार्यक्रम तुम्हाला नंतर पाहायला मिळेल. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर परत जे गावी समाजाचे लोक असतात कट्ट्या, त्यांना जेवण असतं आमच्या गाडीगावकर त्या देव देवघरी. आणि आज दुपारी पण प पौर्णिमेच्या जागरणाचं डूम प्रकार असतो, डूम, आणि त्या डूम प्रकाराचं जेवण भरपूर मोठं असतं, ते ते आवडीने खातात. आणि आता ही होळी उभी झाल्यानंतर परत त्यांना जेवण आहे, मग ही दोन जेवणं मोठी पडतात. आणि उद्या जो कार्यक्रम होणार आहे म्हणजे तिसऱ्या दिवशी, तो आमचा शिगमा गावाचा, संपूर्ण जामसंडे गावाचा शिगमा तिसऱ्या दिवशी असतो, तो उद्या होणार आहे. आणि ह्या तिसऱ्या दिवशी संपूर्ण बारा पाच मानकरी आहेत, त्या मानकऱ्यांच्याकडे पहिलं निशाण फिरतं आणि बारा पाच मानकऱ्यांकडे फिरत असताना कट्टा ग्रामस्थ मंडळ, गावी समाज, मळई गावी समाज आणि आनंदवाडी गावी समाज यांची घुमटं घुमटं नावाचा जो प्रकार आहे, म्हणजे जो पुरुष असतो त्याला स्त्री वेशात वेषांतर करून नाच केला जातो आणि तो पारंपरिक असा घुमटाचा प्रकार असतो. ती तीन घुमटं तिथं इथे रामेश्वर मंदिर आणि दिरबादेवी मंदिर आणि घाडीगावकर देवघर यांच्यातील ना त्यांचा तो कार्यक्रम झाल्यानंतर आलेल्या संपूर्ण कट्टा ग्रामस्थांची, आनंदवाडी मळई ग्रामस्थ, आनंदवाडी ग्रामस्थ आणि बारापाच मानकऱ्यांची इथे पहिल्या दिवशी गाराणी होतात आणि त्या दिवशीपासून निशाण दुसऱ्या दिवशीपासून बारावाडीवर फिरायला सुरुवात होते आणि अशा तऱ्हेत सप्तमी अष्टमीपर्यंत निशाण बारावाडीला फिरते आणि नवमीला ह्या शिगम्याची धूळ होते आणि धूळ होऊन दुसऱ्या दिवशी धावण घालून ह्या शिगम्याची सांगो सांग सा समारोप होतो.
तर रुपेशजी धन्यवाद, चांगली माहिती दिली आपल्याला जामसंडे शिगमोत्सवाची, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हां.
तर मंडळी अशा प्रकारे आंब्याची टाळ बांधून रशीने ते बांधली जातात घट्ट आणि अशा प्रकारे आपली होळी सजवली जाते. ही पानं शेवटच्या टोकापर्यंत जी होळीचं जिथे झेंडा लागणार आहे आपला तिथपर्यंत ही बांधली जातात. तर मंडळी आता आंब्याचे टाळ बांधायला सुरुवात झालेली आहे. हे आपले गाबीत समाज कट्ट्यावरचे आहेत आणि ते आता आंब्याचे टाळ बांधतात बघा. आणि आता हे आंब्याचे टाळ बांधून होळी सजवतील. तर मंडळी हा कट्ट्यावरचा गाबीत समाज आहे तो अशा प्रकारे ज आंब्याचे टाळ बांधत आहे होळीला आणि होळी ते अशा प्रकारे सजवतील बघा. ही सर्व होळी आहे याला आंब्याचे टाळ बांधले जातील. तर मंडळी अशा प्रकारे आपली आता होळी सजून झालेली आहे बघा आंब्याच्या टाळाने. आणि आता शेवटला जो झेंडा लावायचा आहे तो आपले परेड समाज वालकर आहेत त्यांच्याकडून तो झेंडा आणला जाईल आणि तो झेंडा लावला की त्याच्यानंतर होळी उभी करायला सुरुवात होईल. तर मंडळी मगाशी सांगितल्याप्रमाणे परेड समाजाकडून वालकर बंधू जे आहेत त्यांच्याकडून हा झेंडा आणलेला आहे आणि आता होळी उभी करण्याचा कार्यक्रम थोड्याच वेळात आता चालू होईल. तर मंडळी आता होळी उभी करायला सुरुवात केलेली आहे बघा.
तर मंडळी, इकडे हे भडसाळी मानकरी आहेत, ते इकडे पारे लावायचं काम करतात आणि इकडे सर्व जबाबदारी त्यांची इकडे असते. आणि आता बघा होळी उभाई करायला सुरुवात केलेली आहे इकडे. तर मंडळी, अशा प्रकारे जामसंडे देरवारामेश्वर या गावची जामसंडे गावची होळी ही अशा प्रकारे उभी केली जाते. हा उभा करण्याचा मान गाबीत समाज कट्ट्यावरती वरचे आहेत त्यांना असतो आणि ते आता बघा उभे करतायत. पाठीमागे होळी उभी होतेच आहे, पण प्रेक्षकांची गर्दी बघा किती आहे ती. हे आपले जामसंड्यातील सर्व प्रेक्षक आहेत आणि सर्वांची गर्दी बघा इकडे.
पण या साईडला पण प्रेक्षकांची गर्दी आहे आणि विशेषतः महिला वर्ग पण मोठ्या प्रमाणावर आलेला आहे बघा इकडे होळी बघण्यासाठी. तर मंडळी, होळी उभी करण्यासाठी वाशांचा सपोर्ट दिला जातो आणि त्याच्या साहाय्यानेच होळी ही उभी केली जाते. जवळपास ही ऐंशी फूट होळी आहे आपल्या जामसंडे गावची, सर्वात मोठी होळी आपल्या देवगड तालुक्यातील. तर मंडळी, आता खड्ड्यामध्ये निम्म्या होळी गेलेली आहे, निम्म्या अजून बाकी आहे, पन्नास टक्के बाकी आहे अजून.
तर मंडळी कशी लगबग चालू असते बघा होळी उभी करताना कट्टेकर ग्रामस्थ गाबीत लोकांची, आणि हे गाण्याच्या गजरातच ही होळी उभी करतात. तर मंडळी अशा प्रकारे आता आपली होळी जामसंड गावची उभी झालेली आहे. तर मंडळी आता भाडसाळे मंडळी आहे, जे मानकरी आहेत आमचे, ते आता हे सर्व करून घेतील.
तर मंडळी, आत्ता जो वाला बांधलेला होता होळीला, होळी उभी करण्यासाठी, ते आता सोडवण्यात येत आहे बघा. आणि गाबीत समाजातीलच एक माणूस वरती चढलेला आहे होळीवर आणि तो आता ते सोडवत आहे बघा. खूप रिस्की असतं हे. तर मंडळी, तो अशा प्रकारे आता उतरला आहे बघा खाली. तर मंडळी, अशा प्रकारे गवत आजूबाजूला पेरलं जातं आणि ते नंतर होळी पेटवली जाते.
तर मंडळी आता थोड्याच वेळात जो महत्त्वाचा कार्यक्रम, जो सर्वांचं आकर्षण असतो, तो कार्यक्रम आता सुरू होईल. सालं मारण्याचा, तो बघण्याजोगा असतो कार्यक्रम इकडे. तर मंडळी जो कार्यक्रमाची ज्या क्रमा कार्यक्रमाची तुम्ही वाट बघत होता तो कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. हां, विधिवत पूजा आता होते होळीची मानकऱ्यांकडून सर्व. इकडे ते गाबीत समाज आहेत ते सालं मारणार आहेत ते या साईडला. तर मंडळी आता इकडे थोड्याच वेळात आता सालं मारण्याचा कार्यक्रम चालू होईल. तर आता इकडे जी जुनी होळी आहे तिकडे आता वाडी दाखवली जाईल पहिल्यांदा.
आता म्हणून वाटता. ये ना अनुग्रह म्हणते.
त्याच्यानंतर ते समोर वाडी दाखवली जाणार आहे ती मार्कीसाठी असेल आणि तिथे त्याचा मान असतो. आणि आता महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सालं मारण्याचा. कट्टेकरी मंडळी आता सर्व जातील बघा. आता घाडी गावकर देवघर आहे तिथे यांना जेवण असेल सर्वांना.
तर आता मानकरी एकमेकावर आता शेळकुंड मारत आहेत बघा. हा एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो.